यानंतर पुढची breaking news पाहूयात. खासदार सुनेत्रा पवार या पुण्यामधील मोदी बागेमध्ये शरद पवार यांच्या भेटीला गेल्या आहेत. त्यांच्यामध्ये काय बातचीत होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मोदी बाग यांच्या निवासस्थानाबाहेर मोदी बागेमध्ये शरद पवार यांच्या निवासस्थानी सुनेत्रा पवार या पोहोचलेल्या आहेत आणि आता त्यांच्यामध्ये काय बातचीत होते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सुनेत्रा पवार शरद पवारांच्या निवासस्थानी मोदी बागेमध्ये पोहोचलेल्या आहेत. सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे मोदी बाग या निवासस्थानी एकत्र आहेत. तिघांमध्ये काय नेमकी चर्चा होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खासदार सुनेत्रा पवार शरद पवार यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. काल छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि आज खासदार सुनेत्रा पवार सुद्धा शरद पवार यांच्या भेटीसाठी मोदी बागेमध्ये पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. या सगळ्यांमध्ये नेमका काय संवाद होतोय, काय बातचीत होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मोदी बागेमध्ये सुनेत्रा पवार दाखल झालेले आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा मोदी बागेमध्ये आहेत. शरद पवार यांच्या निवासस्थानी त्या पोहोचल्या. माझी सहकारी प्रतीक्षा पारखी सध्या आपल्यासोबत आहे. प्रतीक्षा,
खरं तर आज शरद पवार आणि सुप्रियाताई हे दोघेही पुण्यातील मोदी बागेमध्ये आहेत आणि आता सकाळी सुनेत्रा पवार या आज मोदी बागेमध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. मात्र या भेटीदरम्यान त्यांची काय बातचीत झाली आहे अद्याप स्पष्ट झाले नाहीये. परंतु खासदारकीनंतर प्रथमच सुनेत्रा पवार या शरद पवारांच्या भेटीला गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. परंतु आज कोणत्या भेटीचं, या भेटीचं खास कारण काय आहे अद्याप माहिती पडलेलं नाहीये. परंतु आता सुनेत्राताई यांची भेट आणि त्यांची बातचीत ही शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याबरोबर चालू आहे. मोदी बागेत त्या निवासस्थानी त्यांच्या पोहोचलेल्या आहेत. थोड्या वेळात सुनेत्राताई आल्यानंतर प्रसारमाध्यमांशी त्या बोलणार आहेत असं देखील सांगितलं जात आहे. तृप्ती.
धन्यवाद प्रतीक्षा या माहितीसाठी आणि या भेटीसंदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेत राहू.